नमस्कार मी हेमंत देसाई हेमंत देसाई ऑफिशियलमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्याला माहिती आहे की आजच सगळ्या वर्तमानपत्रात एक बातमी आली आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याच्यातला मुख्यमंत्री हा शब्द काढून अजितदादा पवार हे फक्त स्वतःकडे सगळे श्रेय घेत आहेत अशा प्रकारची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे शंभूराज देसाई यांनी केली आणि महा त्याच्यावरनं महायुतीमध्ये महाभांडणं सुरू झालेली आहे अशी बातमी सगळ्या वर्तमानपत्रात आलेली आहे महायुतीत सर्व काही अलबेल चाललं आहे आणि फक्त महाविकास आघाडीमध्ये हाणामाऱ्या सुरू आहेत असं फेक नॅरेटिव्ह शिंदे फडणवीस आणि अजितदादा हे सतत ठेवत असतात आणि म्हणून ही गोष्ट सांगितली पण आज चर्चा करायची ती फक्त आणि फक्त देवाभाऊबद्दल देवेंद्र फडणवीस यांना प्रेमाने देवाभाऊ असं म्हटलं जातं शुद्ध खुद्द स्वत देवेंद्र फडणवीस यांनी हे सांगितलं फडणवीस हे माजी मुख्यमंत्री आहेत आत्ता उपमुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या गृहमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातला गुन्हेगारीचा आकडा हा कसा वाढत चालला आहे महिलांवरील अत्याचार असतील हिट नगन केसेस असतील ड्रग्सचे ड्रग्सचा व्यापार अस असो हो, असो सगळ्या गोष्टी वाढत कशा चाललेल्या आहेत कोयताग यांचे दहशत कसे आहे आणि तरीही फडणवीसांचा एकूण आव असता किंवा आविर्भाव असा असतो की मी सगळ्यात कर्तृत्ववान आहे मीच सगळ्या गोष्टी चांगल्या करतो मी विकास पुरुष आहे सगळ्या गोष्टी आटोक्यात मी ठेवलेल्या आहे आणि मी संपूर्ण महाराष्ट्र कंट्रोल करतो आहे एका ठिकाणी तर ते असं म्हणाले की तुम्ही माझं रेकॉर्ड बघा आणि त्यापूर्वीचं रेकॉर्ड बघा माझ्या इतका विकास किंवा माझ्या इतके विकासाचे प्रकल्प माझ्या इतक्या गोष्टी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात कोणी केल्या आहेत का म्हणजे उघड उघड यशवंतराव चव्हाणांपासून कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी काहीच केलं नाही आणि सगळं मी केलं असं सांगण्याचा सा त्यांचा प्रयत्न आणि आजच -आज एकनाथ शिंदेंची सुद्धा एका टी व्ही चॅनलवर ज्या ठिकाणी फडणवीसांची मुलाखत झाली त्यांचीच मुलाखत झाली आणि शिंदे म्हणाले की मी जेवढे निर्णय घेतलेले आहेत त्यापूर्वी कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी कधीही घेतलेले नव्हतं याचा अर्थ असा की फडणवीसांपेक्षाही माझा परफॉर्मन्स चांगला आहे असंही शिंदेंना म्हणायचं होतं असा त्याचा अर्थ होतो पण बघा आज जो आपल्याला खाऊ खायचा आहे तो देवाभाऊंचा वैचारिक खाऊ खायचा आहे ते काय काय म्हणालेत ते बघा आज आस त्यांनी असं ट्विट केलं आणि नंतर बाईट दिला की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त गुंतवणूक ही आत्ता झालेली आहे परदेशी गुंतवणूक महाराष्ट्र नंबर वन आहे अगोदरही होता म्हणजे याच अडीच वर्षामध्ये आणि आत्ताही आहे आणि हे फेक नॅरेटिव्ह मुख्यतः महाविकास आघाडी असं लोकांच्या मनावरती बिंबवते की सगळे प्रकल्प गुजरातला चालले ते नाही चालले बघा महाराष्ट्रात कशी फॉरेन इन्व्हेस्टमेंट येते आणि यापूर्वी कधीच नव्हती आणि उद्धव ठाकरे यांच्या काळात अजिबात नव्हती काही गुंतवणूक महाराष्ट्र मातीत चालला होता मातीत गेला होता असं त्यांनी सांगितलं प्रत्यक्षात मी आजच एक फेसबुक पोस्ट टाकून आकडे दाखवून दिलेलं आहे की परदेशी गुंतवणूक आत्ता वाढलेली आहे आणि चांगली गोष्ट आहे महायुतींनी समजा एखादं काम चांगलं केलं असेल चांगलं होत असेल आनंद आहे कोणाच्याही पोटात दुखण्याचं कारण नाही आहे पण उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये गुंतवणूक येत नव्हती हो हे खोटं आहे उलट त्या काळामध्ये कर्नाटक आणि गुजरातपेक्षा आणि सगळ्या राज्यांमध्ये नंबर वन राज्य महाराष्ट्र होतं डोमेस्टिक किंवा देशांतर्गत गुंतवणूक म्हणजे टाटा बेरला कोणी असतील हे लोक देशातले उद्योगपती महाराष्ट्रात सगळ्यात जास्त गुंतवणूक करत होते आणि एवढंच नव्हे की फक्त महाविकास आघाडी सरकारची करामत नाही दोन हजार वीसपासून ते दोन हजार बावीसपर्यंत परिस्थिती महाराष्ट्र सगळीकडे आघाडीवरती होता आणि त्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं लोकशाही आघाडीचं सरकार दोन हजार ते दोन हजार चौदा का या काळात होतो आणि फडणवीस म्हणत आहेत की आमच्या काळात जी प्रगती झाली ती कधीच झाली नाही कधीच गुंतवणूक एवढी आली नाही फेक हे फेक नॅरेटिव्ह फडणवीसांचं हे लक्षात परकीय गुंतवणूक तुमच्या काळात आली आम्ही अभिनंदन करतो पण इतरांनी महाराष्ट्र मातीत घातला तेव्हा गुंतवणूक येत नव्हती हे तुम्ही खोटं सांगताय हे मला तुम्हाला सांगायचं हे फडणवीसांचं फेक नॅरेटिव्ह हे आहे नंतर ते असं म्हणाले की सुरतला महाराजांनी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही असं ते म्हणाले फडणवीस त्यानंतर सगळ्या जयसिंग पवार असतील सावंत असतील कोल्हापूरचे इंद्रनील सावंत असतील त्यांनी दाखवून दिलं की सुरत महाराजांनी लुटली एकदा नाही तर दोनदा लुटली आता हे दात घशात फडणवीसांचे घातल्यानंतर नाना पटोले तर म्हणाले की आम्ही आम्ही काय इतिहासकार नाही इतिहासकारांनी काय लिहिले ते सांगतो शरद पवार म्हणाले की आम्ही इतिहासकार नाही इतिहासकारांनीच लिहिलेले हे सगळं की छत्रपतींनी सुरत लुटली आता फडणवीसांनी त्याला असा ट्विस्ट दिला ते की सूरत ते म्हणाले की सुरत लुटली असं कसं म्हणतात ते आमचे महाराज आहेत छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचे म्हणजे जणू काय त्यांनी त्यांच्या एवढं प्रेम कोणाचंच नाही छत्रपतींवरती शिवरायांवरती अरे तुमच्या काळात तो पुतळा पडला ते बघा आधी आणि लुटारू कसं म्हणत आहे त्यांना लूट कसं म्हणताय लक्षात घेतलं पाहिजे सगळ्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये पाठ्यपुस्तकांमध्ये सुद्धा अगदी बाबासाहेबांच्या पुस्तकामध्ये असो आणि अन्य अनेक अने पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली असं म्हटलं आणि लुटली याचा अर्थ काय हा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नाही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा पराक्रम गाजवतात म्हणजे एखादा राज्य जिंकतात तेव्हा ते राज्यातला खजिना घेतात ते आणि तो खजिना आपल्या व्ययतेसाठी चांगल्या गोष्टींसाठी खर्च करतात ही पद्धतच होती आणि तो पराक्रम मानला जात होता आता फडणवीस म्हणतात की शरद पवारांना हे मान्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू लुटली लुटारू होते ते शरद पवार असं म्हणालेत ते लुटारू होते म्हणजे लुटारू तुम्हाला वाटते त्या अर्थाने लूट असं किंवा पराक्रम या अर्थाने लुट लुटली सुरत असं त्यांना म्हणायचं आणि त्यावेळी तिथे मुघलांचं राज्य होतं की काय सुरतमधल्या सर्वसामान्य गुजरात्यांना लुटलं नाही त्यांनी जयंतराव पाटील असं म्हणाले की सुरत लुटली म्हणजे आपल्या मोदी शहांना ते आवडणार नाही की सुरत कशी लुटतात म्हणजे त्यांना हे शब्दही आवडणार नाही सहन होणार नाही म्हणून फडणवीस असं म्हणत आहेत बघा फडणवीस कसं फेक नॅरेटिव्ह फॉल्स नॅरेटिव्ह तुमच्या पुढे ठेवतं हे दुसरं उदाहरण तिसरी गोष्ट ते म्हणाले की माझ्यावरती मनोज जरंगेचं खूप प्रेम आहे ते टीका करतात उद्धव ठाकरे टीका करतात शरद पवार टीका करतात या सगळ्यांना वाटतं की माझा अभिमान्यू होईल पण मी चक्रव्यूहात फसणार नाही आहे चक्रव्यूहातून कसं बाहेर पडायचं ते मला माहिती आहे बघा म्हणजे मी चक्रविहातून कसं बाहेर पडायचं मला माहिती आहे म्हणजे एक प्रकारे बघा कसं स्वतःकडे श्रेष्ठत्व ते घेत आहे अहंकार कसा आहे बघा त्यांना आणि ते असं म्हणतात की एवढे सगळे लोक मला विरोधक समजता येत असेल तर माझं महत्त्व खूप मोठं आहे म्हणजे मी मोठं आहे आणि ते अहंकारी आहे तर सगळ्यांना माहिती आहे मी पुन्हा येईन कसं ते म्हणाले होते तुम्हाला गंमत सांगतो की गेल्या वर्षी मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये भाजपच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून मी पुन्हाहीन हा व्हिडिओ रिलीज झाला त्यानंतर गडबड उडाली मे शिंदे मुख्यमंत्री असताना मी पुन्हा येऊन याचा अर्थ काय कारण उद्धव फडणवीस उपमुख्यमंत्री होते याचा अर्थ मी मुख्यमंत्री होईन असं त्यांना म्हणायचं होतं की अशी चर्चा सुरू झाली मग फडणवीसांनी खुलासा केला की हा जुना व्हिडिओ आहे आणि सोशल मीडियावरती समजा स्लॅक असेल म्हणजे बात काही बातम्या नसेल काही माहिती टाक टाकण्यासारखं नसेल तर जुने व्हिडिओ शेअर कर शेअर केले जातात तसा तो शेअर केला पण तो भाजपच्या ऑफिशियल हँडलवरनं कसा शेअर झाला ती चूक झाली भाजपकडनं असेल फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे पण मी पुन्हाही असं ते म्हणाले असा स त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली की आता हे शिंदेंना बाजूला करून पुन्हा फडणवीस मुख्यमंत्री होत आहे का मग ते म्हणा म्हणाले संदर्भात आणि अन्य सुद्धा ते म्हणाले होते की फेक नॅरेटिव्ह कसं करतात सोशल मीडियाच्या माध्यमातून माझी बदनामी कसं करतात माझ्यावर अटॅक कसा करतात खोट्या करता, खोटा, खोटा प्रचार कसा करतात आता फडणवीस हे जेव्हा म्हणतात सगळ्यात जास्त समाज माध्यमातून काँग्रेसची शरद पवारांची राहुल गांधींची प्रियांका गांधी सोनिया गांधी सगळ्यांची बदनामी आणि खो खोटं नॅरेटिव्ह मग उद्धव ठाकरे असतील शरद पवार असेल सगळ्यांबद्दल सगळ्यात जास्त खोट्या नाट्या गोष्टी सांगून अफवा पसरवण्याचं काम सगळ्यात जास्त भाजपनी केलं भाजपनी कित्ता घालून दिला मोदींनी कित्ता घालून दिला की सोशल म मीडियाचा कसा प्रचार विरोधकांनाची बदनामी करण्यासाठी कसा करताय आणि आता तुम्हीच म्हणताय की विरोधक असं करतायत म्हणून हा पायंडा तुम्ही पाडला हे पहिलं लोकांना सांगा आणि मग तुम्ही करताय ना मग विरोधक इथे काही भजन करायला बसले नाहीत तुम्ही करायला हे करताय मग विरोधक स्वस्त प्रश्न नाही ते तर तीच युक्ती वापरतील ते ती युक्ती वापरत आहे हा भाग आहे नंतर ते असं म्हणाले की मराठा आरक्षणासंबंधी की शरद पवारांनी सांगावं की ओबीसी कोट्यातून आम्ही मराठा आरक्षण द्यायला तयार आहोत मनोज जरांगीनी त्यांना विचारावं फडणवीस म्हणाले की मी समजा समजा धरा की मी नाला येते पण मग यांना विचारा हे सत्तेवर आले होते काय करतील त्याच्यावरती मनोज जरांगेने उत्तम उत्तर दिलं ते म्हणाले की तुम्ही आज सत्तेत आहात तुम्ही काय करणार ते सांगा आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला आम्ही सत्तेतनं बाहेर काढू असं स्पष्टपणे मनोज जरांगे ताबडतोब प्रतिक्रिया दिली म्हणजे आपण सत्तेत असताना विरोधी पक्षांना विचारायचं की तुम तुमचं काय याच्याबद्दल मत आहे त्याच्याबद्दल काय म्हणतात आणि तुमचं काय तुम्ही कशाला विरोधी पक्षांचं मत हे करतो तुम्हाला जे काय करायचं ते करा आणि ते शरद पवार सांगतात पण शरद पवारांना ह्याच्यामध्ये गुंतवायचं आणि ते त्यांनी जर स्टँड घेतला समजा की ओबीसीमधनं शरद पवार तयार झालेत आरक्षण मग मग शरद पवारांना टार्गेट करणार ते किंवा उद्धव ठाकरेंना टा टार्गेट करणार किंवा नाना पटोलेंना टार्गेट करणार बघा ओबीसीचं यांना काढायचं आणि मग हे मजा बघत बसणार पण या सापळ्यामध्ये विरोधक आकडायला अडकायला तयार नाहीत हे फडणवीसांनी लक्षात ठेवलं पाहिजे दुसरी गोष्ट की आता बघा ते असं म्हणाले की हे जोडे मारो आंदोलन काय आहे म्हणे काय अर्थ आहे कायचं याच्यात म्हणजे एकनाथ शिंदे आणि फडणवीस एकाच भाषेत म्हणतात ना जोडे मारो हे चुकीचं आहे आंदोलन असं कधी करतात का पण मग मा खेटळ मारा आंदोलन हे भाजपने केलं त्याचं काय जर जोडे मारो हे चुकीचं असेल मग तुम्ही खेटळ मारा आंदोलन का करता हा प्रश्न आहे ना फडणवीसांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि जोडे मारू आंदोलन नाव न देता अनेकदा उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे असतील किंवा अन्य नाना पटोले असे अनेकांच्या प्रतिमेला जोडे मारणं त्यांच्या प्रतिमांचं दहन करणं त्याला लाथा मारणं हे भाजपनी केलेलं आहे त्याबद्दल फडणवीस कधी बोलले होते का देवाभाऊ बोलले होते का त्याबद्दल कधी तेव्हा जे आपण करायचं ते योग्य आणि इतरांनी केलं ते चुकीचं याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे दुसरं गोष्ट अशी आहे की राहुल गांधींपासून ते महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्याबद्दल टीका केली मग फडणवीस म्हणाले की आम्ही सगळ्यांनी माफी मागितली वास्तविक फडणवीसांनी ज्या पद्धतीने माफी ताबडतोब आणि मागायला पाहिजे तसे मागितले नाही पहिल्याने माफी मोदींनी मागितली शिंदेनी मागितली अजि दादांनी पहिल्यांनी माफी मागितली पण फडणवीस मागे राहिले होते ठीक आहे नंतर त्यांनी माफी मागितली असेल वेगळ्या शब्दात मागितली असेल पण ते म्हणाले सगळे आता म्हणत आहेत महायुतीस की आम्ही त्यापेक्षा भव्य पुतळा उभारू अरे पण हा पुतळा त्याच्यावर झालेला खर्च खर्च मातीत गेला छत्रपतींचा अपमान झाला शिवरायांचा अपमान झाला पुतळा पडल्यामुळे तसं काय ठीक आहे तुम्ही क्षमा मागितली आता आम्ही समजून समजू समजू की क्षमा मागितली पण भ्रष्टाचाराचं आहे करप्शन झालं त्याच्याबद्दल उत्तर द्या ना का पडला पुतळा भ्रष्टाचार झाला की नाही याचं उत्तर दिलं भ्रष्टाचार झाल्याशिवाय असं होऊच शकत नाही आणि त्याचं उत्तर न देता म्हणजे दे, तुम्ही महाविकास आघाडीला भ्रष्टाचारी म्हणता मग तुम्ही काय केलेलं आहे तुम्ही काय दिवे लावलेले आणि जयंतराव पाटलांनी जर सांगितलेलं आहे की लोकसभेसाठी सहा प्रकल्पांचं टेंडर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी महायुतीनं सहा प्रकल्पांचं टेंडर काढलं अकरा हजार कोटी रुपये चं प्रो प्रोजेक्ट होते ते पंधरा हजार कोटींवर निघाले म्हणजे चार हजार कोटी रुपयांचा अधिक रकमेचं टेंडर काढलं आणि ते म्हणाले की हा जो पैसा आहे लोकसभेसाठी एवढा खर्च केला मायुतीने पैसा आला कुठनं एकनाथ शिंदेकडे अजितदादांकडे दे देवेंद्र फडणवीसांकडे पक्षासाठी पैसा आला कुठनं की इतका प्रचंड पैसा खर्च केला हा पैसा येतो कुठून आज तुम्ही मुंबईमध्ये गणेशोत्सवानिमित्ताच्या असलेल्या कमानी बॅनर्स पोस्टर्स बघा तुम्ही काय प्रचंड खर्च केला हा येतो कुठून पैसा याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे आणि तुम्ही फक्त महाविकास आघाडीवरती आरोप करता मग तुमच्या महायुतीवरती आरोप करणार नाही की नाही क लोक करणार की नाही याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे आणखी एक गोष्ट की बघा आता ते काय म्हणाले देवेंद्र फडणवीस की आमचं मुख्यमंत्री कोण आहे काही ठरलेलं नाही ते आमचं पार्लिमेंटरी बोर्ड घेत घेते घेईल म्हणजे भाजपचं बरं आता शिंदे अजितदादा हे त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि आमचं पार्लमेंटरी बोर्ड येईल त्यांना असं म्हणायचं की भाजपच काय ते भाजपचं दिल्लीचं नेतृत्व काय ते ठेवले हा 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 म्हणजे भाजपचं सगळं दिल्लीतनं ठरतं असं ते म्हणाले पण ते असं म्हणाले की आमचं राष्ट्रीय पक्ष आहे त्यामुळे आमचे सगळे निर्णय दिल्लीला होतात दिल्लीला आम्हाला जायला लागतं मग काँग्रेस पक्ष जेव्हा सत्तेत होता केंद्रामध्ये त्यावेळी भाजपचे नेते काय म्हणायचे फडणवीसांपासून सगळ्यांनी की प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना हे दिल्लीत जातात भा काँग्रेसशी इथले नेते आणि तिथे लोटांगण घालतात दहा जनपद म्हणजे तेव्हा सोनिया गांधींच्या घरासमोर त्यांच्या चरणस्पर्श करतात चमचगिरी करतात तिथे असं त्यांना म्हणायचं मग आता तुमचे नेते किंवा तुमच्या सगळे नेते दिल्लीला जातात ते कशासाठी जातात ते चरणस्पर्श करायला जातात ते लोळण घेण्यासाठी जातात पायावरती ते चमचगिरी करण्यासाठी जातात असं म्हणायचं का म्हणजे आम्ही करतो ते योग्य आणि दुसरा करतो तो भ्रष्टाचार दुसरा करतो तो अनिती असं म्हणायचं हे मला तुम्हाला सांगायचं हे लक्षात नंतर ते असं म्हणाले की उद्धव ठाकरे तीन तीन दिवस तिथे गेले नंतर शिंद्यांचे जे डावे उजवे जे लोकं आहेत हे नरेश मस्केनसारखे लोक जे स्थानिक पातळीवरती होती होते होती, एकदम खासदार घातली झाले होते आता जॅकेट वगैरे पॉश घालून ते असं फार आपण सभ्य आणि सुसंस्कृत असल्याचं आव्हानं बोलतात आणि पहिलं बोलण्यामध्ये त्यांचं असतं की उद्धव ठाकरे म्हणजे जसं की महाराष्ट्र गुंतवणुकीत नंबर एक होता पण मग महाविकास आघाडींच्या उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये काय झालं हे पहिलं मो फडणवीसांना सांगायचं असतं मग ही बातमी चांगली शुभवाय सांगा ना तुम्ही सांगा अवश्य सांगा पण त्यांच्या काळात काय म्हणजे उद्धव ठाकरे त्यांच्या मनात सतत खटकत असतात उद्धव ठाकरेंचा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न कोणी केला तुम्हीच केला ना पण झाला का अभिमन्यू झाला नाही उद्धव ठाकरेंना नऊ जागा मिळाल्या लोकसभेमध्ये मी भाजपनी जास्त जागा लढवल्या आणि त्यांच्या नऊच जागा आल्या उद्धव ठाकरेंचे नऊ जागा आल्या पण उद्धव ठाकरेंचा था पक्षच नाही तो नष्ट होणार आहे तो विसर्जित होणार आहे त्याचे बारा वाजणार आहेत असं फडणवीसांनी त्यांचे कंपू म्हणत होता काय झालं मग तुमची काय अवस्था झाली तुम्ही फ उद्धव ठाकरेंचा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करता की नाही शरद पवारांचा तुम्ही भीष्माचार्य करण्याचा प्रयत्न करता की नाही शरद पवारांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला नाही ते निसटले ना त्यांना यशस्वीपणे आणि तुम्हालाच उलट लोकसभेमध्ये आडवं केलं त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि तरी तोंड वर करून तुम्ही बोलताय महाविकास आघाडीने सगळा खजिना रिता केला वाट लावली महाराष्ट्राची आर्थिकदृष्ट्या मग तुम्ही काय करताय आठ आठ लाख कोटी रुपयांचं कर्ज डोक्यावरती महाराष्ट्राच्या आहे प्रत्येक माणसाच्या डोक्यावरती शिरावरती किती खर्च आहे त्याचे व्याजाचा हप्ते कोण भरणार मी तुम्ही करता ते सगळं व्यवस्थित सांगलं इतरांनी केलं की पाप असं खपवून घेतलं जाणार नाही स्पष्टपणे मी सांगतो मी सांगणार याच्यावर मग उद्धव ठाकरे ना, ना शरद पवार कधी मुख्यमंत्री करणार नाहीत मी ते मान्य करणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले पण एक तर खरं की महाविकास आघाडी सरकार येऊ शकतं सत्यवती हे तर मान्य करता एक प्रकारे तुम्ही पण तिथे मेन पॉईंट त्यांचा असा होता की उद्धव ठाकरे दिल्लीत गेले तीन तीन दिवस सोनिया गांधींकडे गेले पण सोनिया गांधींबरोबरचा फोटो त्यांना काढून दिला गेला नाही ही माहिती त्यांना कोणी सांगितली मी जणू काय उद्धव ठाकरे कॅमेरा घेऊन सेल्फी घेत होते सोनिया गांधींबरोबर आदित्य ठाकरे आणि हे सगळे मिळून आणि फोटो काढून दिला गेला ही त्यांना माहिती कोणी सांगितली पण उद्धव ठाकरेंचा था... असं वर्णन करण्यामध्ये उद्धव ठाकरेंचे ना फोटो काढून दिला नाही हे सांगण्यामध्ये यांची जी यांना जी मजा येते ना ती विलक्षण आहे विलक्षण आहे मजा म्हणजे विरोधकांची अशा प्रकारची टवाळी करणं बदनामी करणं यामध्ये यांना फार आनंद आहे आता दुसरी गोष्ट अशी उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे आहेत शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत त्यांनी सोनिया गांधी आणि राहुल गांधींशी चर्चा करण्यासाठी जाण्यात चूक काय काय चुकीचं त्यात ते काय लोटांगण आणि ते मी मुख्यमंत्री मला करा असं सांगण्यासाठी दिल्लीला कशाला जायला पाहिजे फोन करता येऊ शकतो ना मेल करता येऊ शकतो पण उद्धव ठाकरे त्यासाठी गेले होते असं एक नॅरेटिव्ह समोर ठेवायचं आदित्य ठाकरे म्हणाले की जर तुम्ही म्हणताय की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यास काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने नकार दिला म्हणजे आता शरद पवारांनी सांगितलंच की इतक्यात काही आम्ही आमचं काही ठरणार नाही कोणाचे किती खासदार व्यक्ती आमदार व्यक्ती त्याच्यावरती ठरेल किंवा संख्याबळावर ठरेल हो उद्धव ठाकरेंना करायचंच नाही असा काही काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने ठराव संमत केले नाही पण यांनी तो अर्थ काय ताबडतोब ठीक आहे ते काढू शकतात तो अर्थ पण आदित्य ठाकरेंची मुलाखत त्याच चॅनेलवर झाली जिथे फडणवीस आणि शिंदे यांची मुलाखत झाली तेव्हा म्हणाले की जर उद्धव ठाकरेंना करायला ते तयार नाहीत तर मग फडणवीसांना करायला भाजप शिंदे गट आणि अजितदादाही तयार नाहीत विशेषतः भाजप क करायला तयार नाहीत नाहीतर नाही तर शिंदेंना मुख्यमंत्री केलंच नसतं देवेंद्र फडणवीसांना गॉडफादर किंवा असं व्हायचं होतं की काय म्हटलं किंग मेकर की मी सरकार बाहेर राहीन आणि यांना मार्गदर्शन करीन मोदी शहानी सांगितलं नथिंग डोईंग तुम्हाला सरकारमध्ये डेप्युटी म्हणून जायला लागेल ते त्यांना मान्य करावं लागलं हे लक्षात घ्या तुम्ही आदित्य ठाकरे यांनी चप्खल उत्तर दिलं की जर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून जाहीर करण्यास महाविकास आघाडीने नकार दिला असेल तर मग देवेंद्र फडणवीसांना कुठे दिलं त्यांना त्यांना ग्रीन सिग्नल की तुम्ही येणार म्हणून पुन्हा येईन म्हणा होतात पण पुन्हा उपमुख्यमंत्री म्हणून येईल असं त्यांनी सांगितलं होतं अशी परिस्थिती आहे कारण उपमुख्यमंत्री म्हणून यायला लागलं पुन्हा आले ते पण उपमुख्यमंत्री आले आणि सुद्धा दोन एक उपमुख्यमंत्री म्हणून ते आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि पुन्हा दोन हजार चोवीस सालीसुद्धा फडणवीस मुख्यमंत्री होतील अशी घोषणा झालेली नाही हे लक्षात घेतलं पाहिजे त्यामुळे फडणवीस हे ज्या प्रकारचं फेक नॅरेटिव हे करत आहेत त्या फेक नॅरेटिवची सुरत असेल गुंतवणूक असेल किंवा नेतृत्व असेल किंवा उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा असेल या सगळ्या बुद्ध बुद्ध्यांबद्दल मी तुम्हाला सांगितलं की काय परिस् प्रत्यक्षात परिस्थिती आहे मी किंवा मराठा आरक्षण असेल मनोज जनांगी असेल अनेक विषयांबद्दल मी तुम्हाला सांगेन आता एक सांग की आज परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे शरद पवार काय करतात यापेक्षा महायुतीने स्वतःच्या परिस्थितीकडे बघा लोकसभेमध्ये दाणा उडली तुमची त्यामुळे लाडकी बहीण लाडकी बहीण कळत मतं मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करायला लागतो त्यातही एकमेकांची कॉलर धरली जाते की याचं श्रेय कोण घेत आहे म्हणून मग आता प्रश्न असा आहे की हसन मुशीफ दत्ता भरणे यांची नावं श अजितदादा गटाने परस्पर जाहीर केली त्यामुळे सिंग गाडगेचं शरद पवारच्या पक्षात गेले हर्षवर्धन पाटील शरद पवारांना भेटलेले आहेत त्यामुळे तुमच्या तुमचे जे नेते आहेत भाजपचे त्या नेत्यांना त्या नेत्यांच्या भावना दुखावल्या जात आहेत ते दुखावले जात आहेत आणि ती पळापळ -पड़ सुरू झालेली आहे त्यामुळे तुम्ही इतरांची चिंता न करता स्वतःकडे बघितलं पाहिजे महायुतीची काय परिस्थिती आहे भाजपची काय परिस्थिती आहे शिंदे गटाची आणि अजितदादागटाची काय परिस्थिती आहे किंवा काय अवस्था आहे केवळ उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना प्रश्न विचारायचे किंवा त्यांची कोंडी करायची त्यांचा अभिमन्यू किंवा भीष्माचार्य करायचा प्रयत्न करायचा आणि त्यांनी जर काही प्रश्न विचारले तर म्हणायचं की सगळेजण मला घे मला घेरतायत म्हणजे मी किती मोठा आहे फडणवीसांचं हे फेक नॅरेटिव कसं आहे त्यांच्या चलाख्या कशा आहेत हे सांगण्यासाठी मुद्दाहून मी हा व्हिडिओ केलेला आहे हेमंत देसाई ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल तुम्ही जरूर बघा सबस्क्राईब करा तुम्ही या चॅनलला दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद देत आहे आणि महाराष्ट्रातले अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत कार्यकर्ते आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत राजकीय कार्यकर्ते आहेत नेते आहेत हे हा चॅनेल आहेत आणि चांगला रिस्पॉन्स देत आहेत तुम्ही हा चांगला प्रतिसाद द्या आणि आवडले व्हिडिओ तर जरूर शेअर करा एवढं आवाहन करतो आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद